जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांची मागणी होती की सर तुम्ही जिल्हा पोलीसचे कट ऑफ सांगताय मागच्या वर्षीचे, अजूनपर्यंत तुम्ही SRPFचे सांगितलेले नाही. तर बघा, आजपासून आपण जिल्हा पोलीस असो, पोलीस शिपाई असो, कारागृह असो किंवा चालक असो किंवा SRPF असो, सर्वांचे कट ऑफ तुम्हाला या व्हिडिओमध्ये येत्या 3-4 दिवसामध्ये सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फक्त 3-4 दिवस फॉर्म भरणे थांबून ठेवा, घाई करू नका. जवळपास 15 तारखेनंतर फॉर्म भरा विद्यार्थी मित्रांनो, खूप घाई करा तर तुम्हाला योग्य जिल्हा मिळणार नाही. तर पहा, मागच्या वर्षी SRPF बलगट क्रमांक 13 इथे गडचिरोली इथे किती कट ऑफ गेलेला होता ते बघूया. तर पहा, सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये गुणांचे प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा सूची बघू शकता. मागच्या वर्षीची भरती आहे आणि आता आपण कास्टनुसार कट ऑफ बघूया किती गेलेला होता आहे. तर पहा, कट ऑफ बघूया. SRPF बलगट क्रमांक 13 मागच्या वर्षी गेलेला. तर पहा, अनाथ 158 मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी. त्यानंतर पुढील जे कास्ट आहे ती आहे EWS. EWSला पोलीस पाल्य फक्त 144 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर EWS सर्वसाधारण 148 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. प्रकल्पग्रस्त 159 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. बघा, सर्वसाधारणपेक्षा प्रकल्पग्रस्त जास्त गेलेला होता. त्यानंतर बघा, स्पोर्ट पर्सन SEBC 147 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. SEBC प्रकल्पग्रस्त 170 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. SEBC home guard 174 मार्कवर कट ऑफ गेलेला होता आणि SEBC सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर बघा, पुढचा जो घटक आहे, सॉरी घटक म्हणतो, कास्ट आहे ती आहे OBC police पाल्य 144 मार्कवर कट ऑफ गेला होता. OBC खेळाडू 153 मार्कवर कट ऑफ गेला होता. OBC प्रकल्पग्रस्त 163 मार्कवर कट ऑफ गेला होता. OBC home guard 174 मार्कवर कट ऑफ गेला होता. OBC सर्वसाधारण 179 मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी. त्यानंतर बघा, पुढची जी कास्ट आहे ती आहे NTD. सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता 178 मार्कवर NTDचा SRPF बलगट क्रमांक 13मध्ये. त्यानंतर बघा, पुढची कास्ट आहे NTC. NTCचा सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता 176 मार्कवर. त्यानंतर बघा, पुढची कास्ट आहे ती आहे NTB. सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता 172 मार्कवर. त्यानंतर जी कास्ट आहे DTA VGA सर्वसाधारण कट ऑफ गेला होता 179 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे ST. ST police पाल्य 152 मार्कवर कट ऑफ गेला होता. ST खेळाडू 152 मार्कवर कट ऑफ गेला होता. ST home guard 169 मार्कवर, ST सर्वसाधारण 171 मार्कवर, ST प्रकल्पग्रस्त 171 मार्कवर कट ऑफ गेला होता आणि ST सर्वसाधारणसुद्धा 171 मार्कवरच कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर आहे पुढील कास्ट आहे SC. SCचा कट ऑफ गेलेला होता सर्वसाधारणमध्ये 168 मार्कवर. त्यानंतरची कास्ट आहे ती म्हणजे ओपन. ओपनमध्ये बघा, एक सर्व्हिसमॅन 129 मार्कवर कट ऑफ गेला होता. त्यानंतर आहे पोलीस पाल्य 156 मार्कवर कट ऑफ गेला होता ओपनमध्ये. खेळाडू ओपनमध्ये 157 मार्कवर. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त झालं आपलं भूकंपग्रस्त आहे 171 मार्कवर कट ऑफ गेला होता. प्रकल्पग्रस्त बघू शकता आपण 175 मार्कवर कट ऑफ गेला होता ओपनमध्ये. ओपन होमगार्ड 175 मार्कवर कट ऑफ गेलेला होता आणि ओपनमध्ये सर्वसाधारण 180 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. आता खूप काही विद्यार्थी म्हणतील की 180 कट ऑफ खूप झालेला आहे मागच्या वर्षी. तर बघा, यावर्षी जो कट ऑफ जाणार आहे तो ओपनमध्ये 185 ते 192च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे की जागा या खूप कमी आहे. 185 ते 192च्या दरम्यान तुमचा ओपन कट ऑफ राहील. कास्ट जी आहे ती 182च्या पुढेच राहील. कोणती पण कास्ट घ्या, 182च्या पुढेच राहील. कोणताही घटक घ्या, कोणताही असा गट घ्या.